सांगलीमधील हा शेतकरी साधा शेतकरी वाटत होता, परंतु त्याने असं काही कृत्य केलं की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेला. शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं काही दिसेल किंवा असं काही मिळेल पोलिसांनाही वाटलं नव्हतं. अखेर मुंबईची क्राईम क्राईम ब्रँच जी आहे ते शेतकऱ्याच्या शेतात आले. पुढे जे घडलं ते भयानक. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता सांगलीमधील बोरगाव हे तसं शांत आणि समृद्ध गाव. चारही बाजूंनी हिरवीगार द्राक्षाची शेती आणि बाग. गावात शेतकरी मोठ्या कष्टाने आपल्या बागा फुलवत होते. या शांततेत अचानक एक दिवस मोठा गोंधळ उडाला. आता बोरगावच्या सीमेवरील सखाराम पाटलाची मोठी द्राक्ष बाग होती. शेतीत निष्ठावान म्हणून त्यांची ख्याती होती, पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांची वागणूक बदलली होती. सकाळ संध्याकाळ बागेत काम करणाऱ्या सखाराम पाटलांनी अचानक बागेच्या मध्यभागी एक मोठे पत्र्याचे शेड उभे केले होते. आता रात्रीच्या वेळी या शेडमधून मोठ्या मोठ्या ट्रकची ये जा वाढली होती. गावात कुणालाही याची कल्पना नव्हती आणि गावात कुणाला काही कळायच्या आतच ट्रक आत यायचे आणि काही वेळाने परत जायचे. आता सखाराम पाटील याबद्दल गावात कोणाशीच बोलत नव्हता. उलट त्यांनी बागेच्या आजूबाजूला जास्तीचे कुंपण घालून घेतले होते. बागेत नवीन प्रकारचे खत आणि यंत्रणा सामग्री आणली होती, तसे ते लोकांना सांगत होते. आता गावातील तरुण अशोकला मात्र हे सगळे खटकत होता. तो सखाराम पाटलांचा जुना मित्र होता. तो म्हणाला, सखाराम दादा, आपल्या बागेत दिवसाढवळ्या काम होत नाही, सगळे व्यवहार रात्रीचेच का होतात, असा प्रश्न मग त्याने विचारला. सखाराम पाटलांनी कठोर स्वरात उत्तर दिले, अशोक, तू माझ्या कामात लक्ष देऊ नकोस. माझ्या नवीन व्यवसायाचे नियम वेगळे आहेत. पोलीस आणि गुप्त माहिती मग पुढे समोर आली की धक्कादायक प्रकार मग काही दिवसांनी पुढे आला आणि तो धक्कादायक प्रकार जर तुम्हाला कळाला, तुमच्याही पायाखालची जमीन ही नक्कीच सरकून जाईल. यावर्षी शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडथळे निर्माण झाले होते. पावसांची दररोजची हजेरी, त्यानंतर पिकाला हमीभाव नाही, असे बरेचसे संकट शेतकऱ्यांवरती यावर्षी आलं होतं. त्यानंतर सत सरकारने मदतसुद्धा जाहीर केलेली आहे. मदत दहा हजार रुपयांपर्यंत मदत जाहीर केलेली आहे, परंतु ती मदत काही कामाची नाही असे अनेक शेतकरी बोलत आहेत, कारण की दहा हजारामध्ये काहीच होत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं येत आहे. अशा विविध मग अडथळ्यातून शेतकरी यावर्षी गेलेले आहेत आणि अक्षरशः काहींच्या घरात पाणी गेलेलं आहे, हे सर आपल्या सर्वांना माहीत आहे. काही शेतकरी अक्षरशः उघड्यावर पडले, त्यांची घरे वाहून गेली, घरातील सर्व सामान जे होतं ते सुद्धा वाहून गेलं होतं. मग या शेतकऱ्याने असं काय केलं होतं, तुम्हाला प्रश्न पडेल की अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली.
मुंबईतील क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांना काही दिवसांपासून एका मोठ्या आंतरराष्ट्रीय त्या रॅकेटची माहिती मिळत होती. आता ते रॅकेट नक्की कोणतं होतं आणि मग या शेतकऱ्याचा याच्याशी काय संबंध होता, ही संपूर्ण घटना आपण आज बघणार आहोत. आता त्या क्राईम ब्रँचला अशी माहिती मिळाली की सांगलीच्या एका गावात द्राक्ष फळा त्या फळबागेमध्ये काहीतरी नवीन रसायन तयार होत आहे. कोडवर्ड आणि सखाराम पाटलांच्या बागेतील संशयास्पद हालचाली जुळत होत्या. आता विक्रम माने यांनी कोणतीही घाई न करता अत्यंत गुप्तपणे आणि नियोजनपूर्व एक विशेष पथक तयार केले. या पथकातून मुंबईचे अनुभवी पोलीस आणि स्थानिक सांगली पोलिसांचे काही निवडक अधिकारी होते. आता ती काळोखी चांदण्याशिवायची रात्र होती. गाव पूर्णपणे शांत झोपलं होतं. आता मध्यरात्री दोनच्या सुमारास कोणतीही लाईट न लावता पोलिसांच्या चार ते पाच गाड्या वेगाने बोरगावच्या रस्त्यावरून सखाराम पाटलांच्या बागेकडे निघाल्या. आता शेडजवळ पोहोचताच पोलीस पथकाने अवघ्या काही मिनिटातच शेडला चारही बाजूंनी वेढा घातला. दरवाजा आतून बंद होता. पोलिसांनी वेढा घातला होता. लगेच दार उघडा, पोलिसांनी वेढा घातलाय अशी मग हाक हाक ऐकू आली. नाहीतर आम्ही दरवाजा तोडू असं मग इन्स्पेक्टर माने यांनी जोरदार आवाज आवाज दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर दार उघडलं नाही तर आम्ही ते दार जे आहे ते तोडणार आहे. आता त्या शेतकऱ्याला असं कधीच वाटलं नव्हतं की आपण जो एवढा पैसा कमवत आहे तो एक दिवशी क्राईम ब्रँचला कळेल आणि आपलं जे होतं ते भिंग फुटणार आहे आणि आपण पैसा कसा कमवतोय हे आता सर्वांनाच माहिती होणार होतं आणि आपली इज्जत गावामधून जाणार आहे असं आता शेतकऱ्याला वाटलं होतं. आता आतमध्ये काम करणारे जेवढे लोक होते ते घाबरले, कारण की पोलिसांनी असं सांगितलं की जर तुम्ही दार उघडलं नाही तर आम्ही आता दार तोडणार आहे. त्यामुळे मग आतमध्ये काम करणारे करणारे जे लोक होते ते अक्षरशः घाबरले. कोणी दार उघडले नाही. पोलिसांनी मग दरवाजा शेवटी तोडला आणि आत प्रवेश केला आणि मग शेडमध्ये जे दृश्य होतं ते पाहून अनुभवी पोलीस अधिकारी काही क्षण थक्क झाला. आता द्राक्षाच्या बागेसाठी लागणाऱ्या सामानाऐवजी आतमध्ये मोठे अत्याधुनिक असे काही वस्तू होत्या की त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली. अत्याधुनिक केमिकल मिक्सिंग टँक्स, गरम करण्यासाठी भट्टी आणि वेगवेगळ्या रंगाचे पावडर भरलेले मोठे ड्रम ठेवले होते आणि तिथे काही पेट्यासुद्धा होत्या. आणि त्या पेट्यामध्ये काय होतं आणि त्यानंतर पोलिसांनी ती पेटी उघडताच अक्षरशः त्यांनासुद्धा धक्का बसला, कारण की त्या पेट्यामध्येच हा सर्व हे सर्वजण जे होते ते करून ते पेट्यामध्येच ते ठेवत होते. द्राक्षाच्या बागेतील त्यांचं जे शेड होतं नंतर पोलिसांनी फोडलं आणि ते बाजूला केलं होतं. आता तिथे गरम करण्यासाठी भट्टी आणि वेगवेगळ्या रंगाचे पावडर भरलेले मोठे ड्रम्स ठेवले होते.
तेथे तीन परप्रांतीय कामगार आणि स्वतः सखाराम पाटील घाबरलेल्या अवस्थेत उभा होता. इन्स्पेक्टर माने यांनी त्वरित त्यांना ताब्यात घेतले. तपास सुरू झाला. त्यांनी एका मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीकडे बोट दाखवली. ती उघडताच आतमध्ये पॅन्ड्री पांढरी स्फटिकासारखी पावडर दिसली आणि मग त्या पेट्यांमध्ये पेट्यांमध्ये सुद्धा अशाच प्रकारची वस्तू त्यांना आढळून आली. सखाराम पाटलांचा चेहरा पांढरा फकट पडला होता. त्यांनी थरथरत्या आवाजात कबूल केले, साहेब, हे एम डी ड्रग्ज आहेत. कोट्यवधींचा कारखाना. पोलिसांनी पूर्ण शेडचा पंचनामा केला. त्यांनी अनेक पिशव्यांमध्ये उच्च गुणवत्तेचे मेफेड्रोन, मेफेड्रोन म्हणजे एम डी ड्रग तयार झालेले आढळले. तसेच एम डी ड्रग्ज तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि रासायनिक घटक मोठ्या प्रमाणात सापडले. जप्त केलेली एम डी ड्रग्ज सुमारे दोनशे किलो होती. बाजार मूल्य त्याचं तीनशे कोटीहून अधिक आहे. हा केवळ एक कारखाना नव्हता, तर शांततेच्या मुखवट्याखाली चालणारे एक मोठे गुन्हेगारी साम्राज्य होते. सखाराम पाटील हा रॅकेटचा स्थानिक सूत्रधार होता, जो मुंबईतील एका आंतरराष्ट्रीय तस्करीसाठी काम करत होता. शेतीचा मुखवटा वापरून तो आपले ड्रगचे उत्पादन आणि वाहतूक अगदी सहज करत होता. दुसऱ्या दिवशी ही बातमी गावात आणि संपूर्ण महाराष्ट्रात वाऱ्यासारखी पसरली. गावात ज्या सखाराम पाटलांवर लोकांचा विश्वास होता, त्यांनीच गाव आणि शेती या दोन्ही नावांना काळीमा फासली होती. बोरगावचे द्राक्षाचे मळे एका क्षणात ड्रग्जचा अड्डा म्हणून ओळखले जाऊ लागले. इन्स्पेक्टर माने यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की शेतकऱ्याचा बाणा, त्याच्या कामातील प्रामाणिकपणा गुन्हेगारांसाठी एक मोठा सुरक्षित बुरखा बनला होता. या कारवाईने महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील एका मोठ्या गुन्ह्याचा भांडाफोड केला होता. बोरगावच्या लोकांनी आता नव्या नजरेने बागेकडे बघायला सुरुवात केली. प्रत्येक शांत शेड आणि प्रत्येक शांत शेतकरी आता त्यांच्यासाठी एका गुपिताचे प्रतीक बनला होता. आता या सर्वांना जबाबदार फक्त सरकारच आहे. आता तुम्ही म्हणाल, कसं मग तो शेतकरी का नाही? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतमालाला किती भाव आहे, अगदी कवडीमोल भाव आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करतात, कोणी काही वाईट वळणावर सुद्धा जातात. मग या शेतकऱ्याने सुद्धा हा मार्ग जो आहे तो वापरला आणि त्यानंतर त्याच्याजवळ तब्बल तीनशे कोटी सापडले होते. शेतामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की जे आपण जे शेतकरी पिकवतात, अक्षरशः त्यांना कवडी मोल भाव मिळत असतो. मग अनेक शेतकरी त्या जाचाला कंटाळून आत्महत्या करतात किंवा कोणाकडून कर्ज घेतात आणि ते कर्ज परतफेड न झाल्यास अक्षरशः आत्महत्यासुद्धा करत असतात. मग यावर्षी तर अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.